नमस्कार शिक्षणप्रेमी मित्रांनो, मी डॉक्टर रमेश चौधरी, शिक्षण सखा या यूट्यूब चॅनलवर आपले हार्दिक स्वागत. शिक्षक पात्रता परीक्षा अर्थात टी ई टी या संदर्भातील पर्यावरण अभ्यास हा महत्त्वपूर्ण घटक पेपर एकमधील प्रश्नोत्तरे या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. मागील दोन व्हिडिओमध्ये पर्यावरण अभ्यासाचा तयारी आणि त्या अभ्यासासंदर्भात येणारे काही प्रश्न मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण पाहिले आहेत. अजून काही प्रश्नोत्तरे आपण स्पष्टीकरणासह या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. तर चला तर मग आपण या प आजच्या व्हिडिओमध्ये नवीन प्रश्न समजून घेऊया. ते समजून घेण्यापूर्वी या व्हिडिओमधून आपण पर्यावरण अभ्यासचे विषयाचे जे प्रश्न आहेत ते कशा प्रकारे येतात हे आपण समजून घ्या. या प्रश्नांमध्ये खास करून बालकांच्या नैसर्गिक जिज्ञासेला चालना देणारे काही प्रश्न येतात, अनुभवावर आधारित शिक्षणासाठी काही प्रश्न येतात आणि जीवनाशी निगडीत काही ज्ञानकौशल्य विकसनावर काही प्रश्न येतात. तर अशा प्रकारचे प्रश्न आपण आजच्या या व्हिडिओमध्ये समजून घेणार आहोत. तर चला आपण हे प्रश्न उत्तरे स्पष्टीकरणासह समजून घेऊया. प्रश्न आहे, खालीलपैकी कोणते साधन वीज निर्मितीसाठी वापरले जाते? आता आपण हा प्रश्न जर बघितला तर अतिशय सोपा आहे, परंतु इथे बल्ब हा प्रश्न उत्तर हे उत्तरसुद्धा आपल्याकडून चुकी चुकीने दिले जाऊ शकते. म्हणून उत्तर व्यवस्थित वाचले पाहिजेत की रेडिओ, सौर पॅनल, फ्रीज आणि बल्ब. योग्य उत्तर आहे सौर पॅनल. सौर पॅनल हे सूर्यप्रकाशाच्या सहाय्याने वीज निर्मिती करतात आणि इतर उपकरणे वीज वापरतात. तर वीज निर्मिती आणि वीज वापर असे दोन शब्द वेगवेगळे आहेत, म्हणून वापर आणि निर्मिती या संदर्भात आपण शब्द व्यवस्थित वाचला पाहिजे, म्हणजेच आपण प्रश्न नीट वाचला पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, वनस्पतींच्या पानांद्वारे कोणती प्रक्रिया होते? तर वनस्पतींच्या प्ला पानांमध्ये क्लोरोफिल असतो जो सूर्यप्रकाशाच्या सहाय्याने अन्न तयार करतो, म्हणून योग्य उत्तर आहे प्रकाश संश्लेषण. तर या यात जे पर्याय आहेत ते पर्यायामध्ये सुद्धा आपल्याला व्यवस्थित निवड करता आली पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता प्राणी जलचर नाही? मी मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं सांगितलं होतं की आपल्याला की असे काही प्रश्न असतात की त्याचं क्रियापद नाही शेवटचं दिलेलं असतं आणि मग आपल्याला नेमके आपली चूक अशी होते की आपण खालीलपैकी कोणता प्राणी जलचर, मग आपण लगेच मासा किंवा डॉल्फिनवर क्लिक करतो आणि पुढे जातो. तर असं न करता खालीलपैकी कोणता प्राणी जलचर नाही नाहीपर्यंत प्रश्न पूर्ण वाचा, उत्तर आपल्याला बरोबर येईल. याचं उत्तर आहे सिंह, कारण कासव, डॉल्फिन आणि मासा हे पा पाण्यात राहू शकणारे प्राणी आहेत. सिंह हा स्थलचर प्राणी आहे, म्हणजे जमिनीवर राहतो. त्यामुळे आपल्याला याचं योग्य उत्तर शोधण्यासाठी योग्य प्रकारे प्रश्न वाचणं गरजेचं आहे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता घटक पर्यावरणपूरक आहे? तर बघा, पर्यावरणपूरक आहे वरच्या प्रश्नावर नाही होता, आता आहे हा प्रश्नसुद्धा नीट वाचला पाहिजे. कागद, प्लास्टिक, थर्माकोल, रासायनिक रंग. तर उत्तर आहे कागद. कागद विघटनक्षम असून पर्यावरणपूरक आहे, इतर घटक मात्र प प्रदूषण निर्माण करतात, म्हणून उत्तर आहे योग्य कागद.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता नैसर्गिक ऊर्जा स्रोत आहे? तर इथे पण पेट्रोल, कोळसा, डि डिझेल, वारा अशा प्रकारे तो वारा व सूर्यप्रकाश आणि जल हे नैसर्गिक व नवीकरणीय ऊर्जा स्रोत आहेत, म्हणून वारा हे उत्तर आहे. बालकांना पर्यावरणाशी विषय शिकवताना कोणती पद्धत उपयुक्त आहे? तर इथं प्रकल्प व कृती आधारित, पाठांतर, फक्त परीक्षा, फक्त व्याख्यान असे पर्याय दिले आहेत. तर योग्य उत्तर आहे प्रकल्प व कृती आधारित शिक्षण, कारण बालकांना अनुभवातून शिकवले तर ते अधिक चांगलं समजतं आणि दीर्घकालीन स्मरणात राहतं. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता घटक पर्यावरणाचा भाग आहे? बघा, आहे हा शब्द पूर्ण वाचला तरच आपल्याला पुढचं उत्तर शोधता येईल. माती, मोबाईल, टी व्ही, प्लास्टिक बाटली. माती हे नैसर्गिक घटक असून पर्यावरणाचा मूलभूत भाग आहे. इतर वस्तू मानवनिर्मित आहेत, म्हणून योग्य उत्तर आहे माती. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता प्राणी स्थलचर आहे? आता स्थलचर म्हणजे जमिनीवर राहणारा. आता इथे पुन्हा तसेच ऑप्शन दिलेले आहेत, वाघ, मासा, डॉल्फिन, कासव. तर वाघ हा जंगलात राहणारा स्थलचर प्राणी आहे, इतर प्राणी जलचर आहेत. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता घटक वायू प्रदूषण निर्माण करतो? झाडे, वाहनांचा धूर, पाणी, माती. तर इथे वाहनांमधून निघणारा धूर हवेत हानिकारक वायू सोडतो, ज्यामुळे वायू प्रदूषण होते, म्हणून वाहनांचा धूर हे उत्तर योग्य आहे, म्हणून त्या उत्तरापर्यंत आपल्याला पोहोचता आलं पाहिजे. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता प्राणी सस्तन आहे? तर इथे कासव, घुबड, मासा, डॉल्फिन असे पर्याय दिले आहेत, पण डॉल्फिन ही सस्तन प्रजानीत प्रजातीतील जलचर प्राणी आहे, जो अंडी न घालता पिलांना जन्म घालते, म्हणून उत्तर आहे डॉल्फिन. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता घटक पुनर्वापर करतो? पुन्हा तोच प्रश्न आहे, परंतु त्याला वेगळ्या प्रकारे विचार विचारलेला आहे. कागद, अन्न, पाणी, वायू. वापरलेला कागद पुन्हा वापरता येते, म्हणून तो पुनर्वापर योग्य घटक आहे. खालीलपैकी कोणता सण पर्यावरणपूरक पद्धतीने साजरा करता येतो? तर इथे गणेशोत्सव, दिवाळी फटाके, होळी प्लास्टिक रंग, नवरात्र प्लास्टिक मूर्ती ग आणि उत्तर आहे त्याचं गणेशोत्सव, कारण दिवाळीमध्ये फटाके आपल्याला फोडावे लागतात, त्याच्यामुळे तो पर्यावरणपूरकही करता येत असेल तरीसुद्धा ते उत्तर या उत्तरापर्यंत प पोचत नाही, म्हणून होळीचा प्लास्टिकचा रंगसुद्धा आपल्याला पर्यावरणपूरक पद्धतीने करता येतो, पण काही प्रमाणात त्याचं पर्यावरण चा विषय असतोच. परंतु इथे गणेशोत्सवाच्या मूर्ती ज्या असतात त्या नैसर्गिक रंग आणि जलपूजनाने साजरा केल्यास पर्यावरणपूरक ठरतो. म्हणजे शाडू मातीच्या जर मूर्ती बनवल्या तर पर्यावरणपूरक पद्धतीने हा सण साजरा करता येऊ शकतो आणि केला जातो. महाराष्ट्रातील अनेक गावांमध्ये, शहरांमध्ये या पद्धतीने घराघरामध्ये नैसर्गिक ज्या रंग असेल आणि मात शाडू मातीच्या मूर्तीचा वापर केला जातो, म्हणून योग्य उत्तर आहे गणेशोत्सव. पुढील प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता घटक नैसर्गिक आहे? सूर्यप्रकाश, विजेचा बल्ब, प्लास्टिक, मोबाईल. सूर्यप्रकाश हा नैसर्गिक ऊर्जा स्रोत आहे. इतर जे घटक आहेत ते मानवनिर्मित आहेत, त्याच्यामुळे उत्तर योग्य आहे सूर्यप्रकाश. खालीलपैकी कोणता प्राणी शीतरक्तीय आहे? तर याचं उत्तर आहे साप, कारण सिंह, गाय, माणूस यांचे हे शीतरक्तीय नाहीत. साप हे शीतरक्तीय प्राणी आहेत ज्यांचे शरीराचे तापमान बाह्य वातावरण अवलंबून असते.
पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता घटक ऊर्जा निर्मितीसाठी वापरला जातो? तर याचं उत्तर आहे जल. बघा, जलविद्युत प्रकल्पांमध्ये पाण्याचा उपयोग करून वीज निर्मिती केली जाते, म्हणून जल म्हणजेच पाणी. माती, वायू, कागद यांचा ऊर्जा निर्मितीसाठी वापर केला जात नाही. वायू वाराचा केला जातो पण वायूंचा केला जात नाही, म्हणून योग्य उत्तर आहे जल. खालीलपैकी कोणता पर्यावरणपूरक इंधन आहे? कोण म्हणजे पर्यावरणपूरक इंधन कोणता आहे या ठिकाणी की बायोगॅस, पेट्रोल, डिझेल, कोळसा यामध्ये बायोगॅस हे उत्तर बरोबर आहे. बायोगॅस हा जैविक कचऱ्यापासून तयार होणारा इंधन असून तो प्रद प्रदूषणमुक्त असतो, म्हणून पर्यावरणपूरक आहे. पुढचा प्रश्न आहे, बालकांना पर्यावरणविषयी शिकवताना काय करावे? क्षेत्रभेटी व प्रकल्प कार्य, पाठ फक्त पाठांतर, फक्त परीक्षा, फक्त व्याख्यान. तर याचे योग्य उत्तर आहे क्षेत्रभेटी व प्रकल्प कार्य. बालकांना प्रत्यक्ष अनुभवातून शिकवले तर ते अधिक प्रभावी आणि दीर्घकालीन असते, म्हणून क्षेत्रभेटी आणि प्रकल्प कार्य दिलं पाहिजे. खालीलपैकी कोणता प्राणी दूध देतो? आता या हा प्रश्न अतिशय सोपा आहे, परंतु असे प्रश्न येतात की जे सोपे असूनही आपले चुकतात. तर याचं योग्य उत्तर आहे म्हैस. म्हैस ही सस्तन प्रजातीतील प्राणी असून ती दूध देते, इतर प्राणी दूध देत नाहीत. झाडांचे पर्यावरणातील महत्त्व काय आहे? झाडं ऑक्सिजन तयार करतात, ध्वनी निर्माण करतात, वीज निर्माण करतात, धूर सोडतात. तर याचे योग्य उत्तर आहे ऑक्सिजन तयार करतात, कारण झाडे ही प्रकाश संश्लेषण प्रक्रियेद्वारे ऑक्सिजन तयार करतात, जो श्वसनासाठी आवश्यक असतो, म्हणून योग्य उत्तर आहे ऑक्सिजन तयार करतात. पुढचा प्रश्न आहे, खालीलपैकी कोणता सण पाण्याची बचत करून साजरा करता येऊ शकतो? तर पुन्हा इथे आपल्याला उपयुक्त प्रश्न आहे हा, दिवाळी, नाताळ, दसरा, होळी यामधून होळी हे उत्तर आहे, कारण होळी सण हा रंगपंचमीसह साजरा केला जातो. कोरडी होळी जर खेळली तर पाण्याची बचत होते किंवा कमी पाण्यातही होळी खेळता येऊ शकते, म्हणून योग्य उत्तर आहे होळी. खालीलपैकी कोणता घटक जैविक कचऱ्यात मोडतो? तर बघा, भाज्यांचे सडलेले अवश अवशेष, प्लास्टिक पिशवी, काचेचे तुकडे, लोखंडी वस्तू असे उत्तर आहे. तर याचं जैविक कचरा म्हणजे भाज्यांचे सडलेले अवशेष हे उत्तर आहे, कारण जैविक कचरा म्हणजे विघटनशील कचरा, भाज्यांचे अवशेष हे विघटित होतात, म्हणून योग्य उत्तर आहे भाज्यांचे सडलेले अवशेष. पृथ्वीवर पाण्याचे प्रमाण किती आहे हे आपल्याला ला म्हणजे अगदी माहिती असलं पण बऱ्याचदा आपण कन्फ्यूज होतो की एकाहत्तर टक्के, पन्नास टक्के, पंचवीस टक्के, नव्वद टक्के हे पर्याय आहेत. एकाहत्तर टक्के योग्य उत्तर आहे. तर पृथ्वीच्या पृष्ठभागावर सुमारे एकाहत्तर टक्के भाग पाण्याने, जलाने व्यापलेला आहे, म्हणून एकाहत्तर टक्के उत्तर आहे. तर अशा प्रकारचे प्रश्न या टी ई टीच्या पर्यावरण अभ्यास या पेपरमध्ये येत असतात, म्हणून आपण थोडी तयारी करा, निश्चितच आपल्याला याच्यात यश मिळेल. या यशासाठी काही महत्त्वाच्या टिप्स आहेत की दररोज ठराविक वेळेला अभ्यास करा. आता आपल्याकडे उपलब्ध जे काही चौदा पंधरा दिवस असतील त्या दिवसांमध्ये आपल्याला कशी तयारी करता येईल याची प्लॅनिंग करा, स्वतःच्या नोट्स काढा, समजून घेऊन अभ्यास करा, पाठांतर टाळा, वेळेचं नियोजन करा, आत्मविश्वास ठेवा, चांगली शैक शैक्षणिक ॲप्स असतील त्याचा वापर करा, चांगले यूट्यूब चॅनलचा वापर वापर करा आणि निश्चितच आपण यशस्वी व्हा. हा सर्वात महत्त्वपूर्ण पर्यावरण अभ्यासाविषय या संदर्भात मी मागील दोन आणि या तीन व्हिडिओमधून अतिशय चांगल्या पद्धतीने आप आपल्यापर्यंत पोहोचवलेला आहे. या यापेक्षा अजून पेपरच्या तयारीसाठी मी सर्व विषयांच्या बाबतीत आपल्याला मार्गदर्शन करणार आहे. आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा, आपल्या मित्रांना शेअर करा. आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद.